आणि बघा, तुम्हाला नागोबा बनवायचा असेल तर पिंट्या मांडवकरकडे या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओच्या मध्ये. मी Bhavik Mandavkar आणि आज आपण आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर आज आहे नागपंचमी आणि आम्ही जातो आज नाग बनवायला. तर आज आमच्यासोबत आहे शुभम मांडवकर, हा बघा विराज मांडवकर आहे. आज पहिल्यांदा हे दोघं जण आहेत आणि आपला पिंट्या आहे सोबत, पिंट्या फूड आहे. तर चला मग आता आपण आधी माती काढूया, म्हणजे वाळूलाची माती काढतो आम्ही, त्याच्यापासून नाग बनवतो. तर आधी ती माती काढूया. तर चला ती काढूया सांग. तर आम्ही भोंबा डिसिजन करतो कुठचा काढूया. चल मग आतमध्ये गेट काय आहे, इथं गेट नाही.
गेट नाही आहे माझा.
जाऊ, मी व्हिडिओ करतो.
चल.
एकनाथ शिंदे.
<laughs> एकनाथ शिंदे लागे, एकनाथ शिंदे नाही, उदय सामंत आहे मेल्या.
एक मिनिट खाली ठेव, खाली ठेव.
<laughs>
कोणता आहे ना मला नाही माहित.
चल हा. तर आम्ही आता आलो इथं माती काढायस.
मला चिकचिकीत आहे बे सगळी ओली भावड्या.
मग पाऊस पडला चिकचिकच भेटत, चौकास काढा, हात नको घालू.
काय असतं खरं भारी.
अरे अळूचा पान
आलू अळू अळू अळूचा पान का मानतो कोयती दे
काय आता घेतोय म्हणून दे.
सायाचा
काय होता
एकदाच घे भरपूर घे.
ना. पिंट्याचा आमचा शास्त्र वेगळाच आहे.
नाही, अर्धा काढ
हा
चौकास घ्या. आता इथे आम्ही माती काढतोय. हे बघा भाम केवढा आहे. आणि शुभम बघतोय. हे बघा फुकटची छत्रा भेटलेला शाळेत ना, यूज अँड
थ्रो नाही, वापरायचा.
नाही. एकदा माहिती आहे ना पिंट्या, आपण तिथं काढतो ना खाली साफ होता आतमध्ये कालो कालो, सावकाश काढ.
ते तोडला ना
आणि ही माती कशी चिकचिकीत असता म्हणून वळायला मस्त असतं, म्हणजे लगेच त्याची नाग बनतात सहज.
हे नाही दुसऱ्याच्या
<laughs> सिमरनला सांगूया, नाव सांगतो तुझं, थांब.
त्यांना नंतर भेट.
ए लांब राहा, कोणतर भारी येईल.
आला तर आला, बोट आहे घाल डायरेक्ट मानेवर.
चड्डीत
म्हणून आधीच सांगतो, घाल डायरेक्ट घालायला.
थंय मागू
हे चार नागोबा बनवते आपल्या, तशी माती घे.
खंय जायचं आहे?
तळा तू तळा नाही माहित.
चला होय,
अरे तो मेल्या यंदा इकडे आलो
लांब आहे,
<laughs> चल काढ.
असेल.
तर आता इथे माती काढतोय.
लांब आहे की
नाही जवळ आहे.
पाणी आहे?
हे वाटत इथले कोणी माती काढून नेले ना पिंट्या. हे सुरेश अण्णाला होतं.
आता नवीन बा आता
घे चल सावकाश घे. आमच्यासोबत आहे आज विराज मांडवकर, पहिल्यांदाच आलाय. भावाची बॉडी बघा. आणि शुभम मांडवकर, आनबान शान. एकाच ह्याच्यावर ना घे, आपण बनवूया पाच सहा नागोबा.
त्याने तिकडे गेला, त्याला मी इथनं बघतोय. तिथे बोंब आहे, त्याच्या काढायला जातात ते. पिंट्या आमचा ऑलराऊंडर आहे. माती आणलेले आहे त्यांनी. हा आपला Bhavik Mandavkar.
कालवाच्या वाटका बोल वाचा बोल.
आणि बघा आम्ही माती काढले, ते माती घेऊन जातो वरती तळ्यावर.
ऐक नाही, अजिबात दिसत नाही त्याची.
तर चला मग, व्हिडिओ नको इकडे.
चल ना.
आता आम्ही काढतो हे आलू आलू तुटला.
मी आपण फाटला. हे बघा असं असता.
सगळं मी पडला. विरा काप तू घे, मी हे दोन बस झाले, अजून दोन घे. हे घे. आम्ही अळवाची पानं घेतलेलो आहे.
ठीक आहे.
दोन अजून एक. चला मग आता आपण जाऊया तळ्यावर. इथं पुढे तळा आहे. आज मित्रांनो पाऊस पण भरपूर पडतोय, त्यामुळे आणि माती पण कंटाळा आलाय.
काय वाट आहे इथनं जायचं, इथनं सांभाळून जावं लागतं, कारण काही ते काळी दगड असतात, ते खूप बुळबुळीत असतात. आपला मित्र आलेला आहे, नाही आहे अजून आलेला आहे. ही मित्रांनो सागवानाची झाडं आहे. हा आमचा तळा. मी कधी आलो नाही, पण मी फर्स्ट टाइम आलेलो आहे, म्हणून मी जरा निसर्ग बघतो.
तर आता फायनली आपण आलोय तळ्यावर. इथं सावकाश या, पाय घसरला डायरेक्ट खाली यांचा वापर.
हा तळा आहे.
नागोबा ऑलरेडी त्यांचा नागोबा बनवला इथं.
आता बोल तुला
बघा कसं पाणी आहे, धबधब्यासारखंच आहे पण छोटा आहे, मिनी धबधबा तुम्ही बोलू शकता गाईस.
मातीला गोळा करतो.
आता ते नाही आहे.
चिंता नको, चिंता नको.
हा पिंट्याचा नागोबा आणि हा विर्या आणि भाविकचा नागोबा.
त्या
नागोबा हा नागोबाचा एक पार्ट आहे. असा नागोबा एवढा जाड जाड करून इथे ही त्यांना एवढीशी माती पुरेल का, तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा. तर भाविक मांडवकरचा नागोबा उभा झालेला आहे, बघा जरा त्याचे.
अजून कमी आहे.
बरं स्ट्रीम करा काय ते व्हिडिओ व्हिडिओ
तर बघा, तुम्हाला नागोबा बनवायचा असेल तर पिंट्या मांडवकरकडे या.
माझ्या नावाची तिथे करू नको.
बघा, मुक्काम पोस्ट कोदवली, मांडवकरवाडी, जिल्हा रत्नागिरी, तालुका राजापूर.
देश भारत आशिया खंड.
इथे तुम्ही या. देश भारत आणि आशिया खंड अशा तऱ्हेने हे बोलत आहे.
बघा सुरेश लगेच केलं म्हणजे. आणि मी मातीच घालवत आहे फक्त. हे बघा इकडं एक नागोबा रेडी झालोय, चार नागोबा करायचे आपल्या.
भाविकाचा नागोबा रेडी झालोय,
उचल
उभा पण झालं.
बघा काहीच कसं केलं नाही त्याने, दाखव जरा.
थांब.
बघा भाविक मांडवकरचा नागोबा डुलायला लागलेला आहे.
नागोबा हो का?
बघा तो तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करून बघितला तर तो डुलताना दिसेल तुम्हाला.
त्या पांडव मान तुझी पांडव तुमच्या
असे एक पाट घ्यायचा असतो, असा पूर्ण सपाट पाट घ्यायचा.
इकडे देता, इकडे ते.
बघा कायच नाही, याला सपाट पाट घ्यायचा आणि त्याच्यावर असं निसर्गामध्ये असं अळूचं पान भेटतंय बघा. ह्याच्यावर बघा पाणी राहतच नाही, दाखवा जरा, ह्याच्यावर पाणी राहतच नाही बघा.
तुमचा
किती पण तुम्ही हे करा, असं वाटतं थोडंसं हे बघा गोल्डन सारखं वाटतं बघा, थोडं पण नाही पाणी राहत.
हा फाटल
सिल्वर
फाटलं ना.
ए सिल्वर सारखं वाटतं, गोल्डन ना
सिल्वर, गोल्डन नाही, सिल्वर.
हा तेच ते काय थिनवर. आणि ह्याचं पाटचं त्याची शेपटी काढायची आणि मग
ओके दांडो
मी काय कसू
तुला बायले खाजू लागली मग होता.
हा अशा सपाट पाटवर ठेवायचा.
आणि हा त्याचा बुटकू
आई
बघा असा पूर्ण सपाट ठेवायचा
असा फेकून द्यायचा.
एवढं मोठं पान
आणि त्याच्यानंतर बघा त्याने अशी
तू लाईक करा.
झालं. हा बघा पिंट्या कसा अगदी मनपूर्वक हा बघा नागोबाचा तोंड पिंट्याने बनवलाय. आणि विड्या बघा इथं बसून आहे. हे तळ्याच्या वरचं म्हणजे सड्याचं पाणी सगळं खाली येतं इथं. आणि आता शुभम जातोय आणि हा एक नागोबा तयार झालाय आमचा. कसा आहे तर आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
ठीक आहे सर, ये तिकडे छत्री खालती
इथं ठेव छत्री खाली, म्हणजे भिजणार नाही.
गणपती बाप्पा
नाकू मग बाप्पा.
हे पडला त्याचा तोंड
तू जोरात ठेवलं
नाही.
काय नाही, जाताना परत पडला तर परत चालू वर करू आपण. पिंट्यान बघा कसं मनापासून नागोबा बनवताय, असा पाहिजे कलाकार. दरवर्षी आम्ही इथे येतो नागोबा बनवायला नागपंचमी दिवशी. तर पिंट्याचा फाना झालाय रेडी, मस्त बनवला नाही बघा. आणि आमच्या ह्या नागोबाचा हे खाली गेलं तोंड. चला चालतंय का, आम्ही काही एवढे आर्टिस्ट नाही. पिंट्या तशीच होणार आहे ते माती चिकचिकीत होणार आहे. पाऊस पडतोय ना त्यामुळे आमची माती पण आहे ना कशी चिकचिकीत व्हायले, कशी सुकी राहत नाही. सकाळपासून लय पाऊस पडताय. आणि शुभम मांडवकरने काय केलंय बघूया, इकडं शेपटी बनवतोय.
शेपटी बनवताय की हलवताय?
आणि शेपटी बनवला नाही ते त्याचा काय केलं ना, ए नागोबा बनवायचे नागिन नाही.
आणि एक काठी ने ना.
काठी तुला कुठनं देऊ मी? पिंटाला काठी हवी आहे, थांबा देऊया. ठीक आहे,
एवढी मोठी नको आहे.
बारकी खाय ना देऊ, ही राहण्याचं होतं येताना आपल्यास. ते आता आपलं नागोबा बघूया बघा पिंट्या कसा बनवताय.
मी
बघा, शुभम मांडवकरने नागोबा काय छान बनवलाय. कमेंटमध्ये सांगा शुभम मांडवकरचा नागोबा कसा वाटला आता. बघा काय क्वालिटी आहे नागाची. असा नाग तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच भेटणार नाही, <laughs> शोधून पण भेटणार नाही.
7 करोडचा हा नागोबा आहे, 7 करोड.
कोण घर मारता ये?
असा नागोबा पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा शुभम मांडवकर, तुम्हाला मी नंबर पाठवून देईल.
हलवू नको, धरू नको.
हा बघा 7 करोडचा नागोबा.
भिजलं तरी चालेल, पण माती पाण्यात
पाटणं फुडणं नीट चोखून पहा.
हा डन. आणि इकडे बनवतोय पिंट्या आमचा नाग. पिंट्याचा बघा.
हे हवाई की आपली परत करूया.
हाय ग.
<laughs>
हा दाखवू नको,
हे चिटकी झाली ती.
पिंट्यान बघा काय मस्त नाग बनवलाय.
दाखवू नको, मीटर नको करू.
इकडे बघा किती चिकना नागोबा बनवलाय.
पण पाठी पडताय.
तर पाठी पडेल आधी, तर सपोर्ट नको काय.
थांब, पाठी जोडूच आहे.
काठी लाव काठी पाटणा.
आणि हे सगळे हे करतोय म्हणजे ते शेपटी बनवतोय, पाठ बनवतोय नागोबाची. आणि इकडे बघा खाली भालीचं पाणी खाली जातं, पंड्याच्या भाली.
खालची भावड्या,
मला काही वर जाईल बरोबर.
ते
खालची एक पाय शिदा वाली
विरा भिजलं.
बुलबुलीतलं आहे.
माहिती आहे. आंघोळीच करून जाणार आता घरी. अ टमाटर.
लय चिकचिकीत झाले रे, हातात पण नाही राहत आहे.
ग मस्त काका.
हे बघा मस्त ना.
हा बघा बघा नागू.
नागो.
आमचा एक नागोबा वाट बघतोय इथं बसून आहे. अजून 2 भाऊ यायचे त्यांचे.
4 3.
आणि हे वीरा आणि पिंटा आमचा भाऊ भाऊ आहे.
तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट मध्ये हो सांगा आणि माहिती नसेल तर कमेंट मध्ये नाही सांगा.
शुभम बघा. <laughs> सोड तुझ्या मला वाटतं नागोबाचा फणो झाला मोठं आणि पाठ झाले छोटी.
नाही,
म्हणून ऐसा पातल है और उसका पेट ऐसा फुटा आया है.
5 महिने मोठी होईल नाही तर काय, ह्या काय सगळं चिखल नुसतं.
पिंटामध्ये चिकचिकी जास्त झालं इथं.
तुरीत वाजवली.
मात दिसत नाहीये, तुम्ही काय बघता वाकून?
कच्चन जातात बोलते तू वाचवली आता
पिंटाबा किती मन लावून नाग बनवत आहे.
काठी लाव, काठी लाव, मस्कर नाही बेरे
काठी हांजा
ही लाव होतं बारक
हिरो होता.
हांजा ना.
हा राहू दे, कशा बाबा राहू दे.
नाही हवा आहे
ना, ते काठी घे छोटीशी लाव ना.
बारकी दे.
हिर देव हिर हिर नवा.
काय जाणार होय?
हा त्या काटे घे ना, काटे घे.
काटो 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 मेले खैसर जाय.
ते बघ, ते बघ, हे बघ, अरे बघ, इथे घे.
काटो खायसर जाय आणि सावकाश पकडतो.
अरे दे आता काठी, काठी दे.
बघा Bhavik Mandavkar दुसरा नागोबा करायला जात आहे आणि ह्याला काठी पाहिजे आहे, कारण का ह्याचा नागोबा
अरे ही खैसर जाणार आहे. ही घंटा मेल्या जावच्या आधीच मोडली.
विरा विरा तिथला आता काट्याचे ना.
ही आजची तरुण पिढी आपली.
काठी काठी काठी
काठी काठी
चेहरा दाखवा, ही आपली तरुण पिढी आजची.
ना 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 ना.
आणि हा बघा काय करतो, गेला ना डायरेक्ट पनलेवर जाईल.
पल्ले नाही, डायरेक्ट पर्याय.
वय तो बदले खालचं जाणार आहे.
ठीक आहे.
आंघोळ करतोय बघा. त्याला आंघोळ करायचा भरपूर मन होतंय, कारण का आम्ही व्हिडिओ करू म्हणून तो, आम्ही व्हिडिओ करू म्हणून तो काय करत नाही.
टॉर्च कसं चालू हा? हा तिकीट तिकीट झालाय रे सगळा वैताग आलाय.
ए पिंट्या,
ना लय मार खाल्ली.
पिंट्याचा नागोबा, पिंट्याने केलेला नागोबा आहे. बघा कसा त्याला चांगल्या तऱ्हेने त्याने
विरास पण दाखव.
पाहून घ्या.
शेडिंग केलेली आहे. आणि हा आमचा विराज मांडवकर
दादा भेटले काय?
भाजी दे.
बघा. चला, हा भाविक मांडवकरचा दुसरा नागोबा बघा कसे त्यांनी शेडिंग दिलेले आहे.
सस्ता नागोबा 2 रुपये भाव आहे याचा मार्केटमध्ये.
7 करोडचा नागोबा पाहिजे असला तर डीएम करा. नाही,
वेळ करा.
डीएम काय नाही
जिम मध्ये सांगा, पहिला सांगा.
आठवलं काय?
अबे बोल.
नाही ठेवला.
या आमचा सस्ता माणूस. जगाचा कोटा कमी असेल तर झालं, पण ह्याचा कोटा भरलेला असं सगळ्यांनी. आणि बघा, हे बघा, लहानपणी चालत आलो ते भेटते इथं. म्हणजे आमच्या इथे सगळा जगातला वेगळा माणूस म्हणतात ना प्रत्येक ठिकाणी, असा तो आमचा व्हिडिओ झाला.
हा भाविकचा रिक्षा तिसरा
आणि
व्हिडिओ
दुसरा नागोबा अशा तऱ्हेने.
मी इथं लय बुलबुली काय
हा भाविकचा दुसरा नागोबा.
मला नागोबा घे ना जास्त गणपती.
अशा तऱ्हेने आमचे 3 नागोबे तयार करून झालेले आहेत. आणि निसर्ग बघा, निसर्ग कसा आहे बघा.
आता परफेक्ट व्हिडिओ बनवा नागोबाची.
चारों तरफ कोरा ही कोरा, मैं और मेरा मित्र इधर अकेला. शेडिंग दिलेले आहे त्याचा फणा करायला. बघा तुम्ही बघू शकता इथे बघा. नंतर तो कसा हाताने दाबतो, पाटणं शेडिंग करतो. हे त्याची पाठमोर आहे आणि हा तिचं तोंड आहे.
थांब, काहीतरी दाखवू नको.
बघा त्याने कशी त्यांनी शेडिंग दिलेली आहे. नागोबा बघा, त्याच्या तोंडावर काय स्माइल आहे.
न्यायला कमी कुठं?
गावाच्या गावाची गावाच्या
मी नाही, तुम्ही नाही, आम्ही नाही, पान पान
आम्ही पण आम्ही नाही येऊ शकता.
मित्रांनो, आपले नाग झालेत बनवून. हे कुठे गेले, कुठे गेले हे पाठी? हे बघा, हे सगळे आमचे गँग मेंबर आहेत वाडीतले, पिंटा, विरान, शुभम. आणि आपले नागोबा झालेत बनवून. तर आता इथनं आपण घरी नेतो नागोबा. तर आता पुढे भेटूया घरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कीप it. हा बघा नागोबा आम्ही इथं बसवलाय, त्याची पूजा होय, नंतर परत विसर्जन करायचं.
<laughs> होय. नागोबाच्या राधाच्या ना. आणि आमची इथं पूजा झाली. तयार झाले पूजा आपली आणि इकडं मोदक चाललेत, प्रसादी नैवेद्याची तयारी. हे बघा कसं मोदक मस्त आहेत. हे झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचं आहे. हे बघा मित्रांनो, काय नाही, नैवेद्य झालंय दाखवून. तर कशी वाटते नागपंचमी? तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि शेअर नक्की करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.